International College of Excellence Engineering and Management मराठवाड्यातील प्रमुख अभियांत्रिकी महाविद्यालयापैकी एक. स्वातंत्र्यसैनिक विजेंद्र काबरा यांनी ग्रामीण विद्यार्थ्यांच्या हाताला काम मिळावं, त्यांच्यातील कौशल्य विकसित व्हावं यासाठी फार मोठं योगदान दिलं आहे. त्यांनी मराठवाडा विकासाची मोठी स्वप्न पाहिली. ते स्वप्न साकार करण्यासाठी ICEEM कॉलेजची 2010 साली स्थापना झाली. कॉलेजच्या निर्मितीमध्ये निवृत्त सनदी अधिकारी, उद्योजक आणि डॉक्टर सुभाष झंवर यांच्या अध्यक्षतेखाली हे महाविद्यालय IIRWचा एक भाग म्हणून साकारले गेले. ICEEM college नॅकद्वारे मान्यताप्राप्त असून AICTE, DTE कडून मान्यता मिळालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला हे कॉलेज संलग्न आहे. ICEEM college साधन संपत्तीने परिपूर्ण असून ज्ञान साधनेसाठी 20,000 पुस्तकांची लायब्ररी उपलब्ध आहे. छत्रपती संभाजीनगर पुणे राष्ट्रीय महामार्गाला लागून प्रशस्त इमारत नजरेत भरते. या कॉलेजचा कॅम्पस हिरव्यागार वनराईने आपले लक्ष वेधून घेतो. अनेक प्रकारच्या फुलाफळांच्या झाडांनी हा परिसर नटलेला आहे. ICEEM कॉलेजमध्ये मुख्यतः तीन प्रोग्राम चालवले जातात. त्यात अभियांत्रिकी पदवी, पदविका, व्यवस्थापन हे विषय येतात. त्यात मुख्यतः संगणक अभियांत्रिकी, मेकॅनिकल अभियांत्रिकी, इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, सिव्हिल अभियांत्रिकी तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या आधुनिक शाखा येथे शिकवल्या जातात. पॉलिटेक्निक, MBA आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये ME mechanical या शाखाही उपलब्ध आहेत. याशिवाय उत्तम शिक्षण, व्यक्तिमत्व विकास, व्यावहारिक मार्गदर्शन केलं जातं. ICEEM कॉलेजचा प्लेसमेंट सेल अत्यंत सक्रिय आहे. आपल्या विद्यार्थ्यांना मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी मिळवण्याच्या संधी येथे मिळवून दिल्या जातात. यासाठी कॉलेजमध्ये दरवर्षी रिक्रुटमेंट एक्स्पोचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालीच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी स्नेहसंमेलन हा तर एक आनंद सोहळाच असतो.
संवाद या नावाने वार्षिक अंक प्रकाशित केला जातो. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालण्यासाठी जगप्रसिद्ध कंपन्यांना भेटी दिल्या जातात. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी ICEEM म्युझिक क्लब स्थापन करण्यात आला आहे. IBM, sale, IGTR, IDS USA या नामांकित कंपन्यांचे मोफत ट्रेनिंग दिले जाते. मुलींची मोठी संख्या हे या कॉलेजचे आणखी एक वेगळेपण आहे. त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर घेण्यात येतात. दरवर्षी 30 सप्टेंबर रोजी म्हणजेच ICEEM कॉलेजच्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श उद्योजक या पुरस्काराने मराठवाड्यातील एका उद्योजकाला सन्मानित करण्यात येते. स्वातंत्र्य सैनिक विजेंद्र काबरा यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार देण्यात येतो. या निमित्तानेच रक्तदान शिबिर घेण्यात येते. विद्यार्थ्यांच्या अधिक अभ्यासासाठी नाईट स्टडीचे आयोजन केले जाते. शिक्षणाच्या या गुणवत्तेमुळं आणि सुव्यवस्थेमुळं ICEEM कॉलेज छत्रपती संभाजीनगरातील मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयापैकी एक समजले जाते. विद्यार्थी मित्र हो, कायम लक्षात असू द्या, ICEEM engineering college विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी ठिकाण आहे. येथे विद्यार्थ्यांना केवळ तांत्रिक ज्ञानच नाही, तर व्यक्तिमत्व निर्मितीसाठी आणि आत्मविश्वासही शिकवला जातो. आयसीममध्ये आपले स्वप्न साकार करण्यासाठी सतत प्रोत्साहन दिले जाते आणि संधी उपलब्ध करून दिल्या जातात. ICEEM तुम्हाला केवळ इंजिनिअरिंगच्या तंत्रज्ञानात प्रवीण बनण्याचीच नाही, तर नेतृत्वगुण, संघभावना आणि समाजसेवेचा अनुभव घेण्याचीही संधी देते. तुम्ही चिकाटीने, मेहनतीने आणि ध्येयस्थिरतेने अभ्यास करून आपले स्वप्न साकार कराल, यात काही शंका नाही. IIRW ही मातृसंस्था असून जनशिक्षण संस्था या संस्थेद्वारे हजारो महिलांना अनेक कोर्सचे प्रशिक्षण दिले जाते. बलवंत वाचनालय ही ऐतिहासिक संस्था याच परिवाराचा एक गौरवशाली वारसा आहे. मित्र हो, सदैव प्रगतीकडे पहा, नव्या कल्पनांचा स्वीकार करा आणि आपले भविष्य उज्ज्वल करा. ICEEM कॉलेज हे फक्त कॉलेज नाही, तर ते एक प्रेरणेचे मंदिर आहे. एकच मंत्र ध्यानी धरा, आपले जग बदलण्यासाठी, भविष्य घडविण्यासाठी ICEEM सोबत पुढे चला आणि आपली प्रगती साधा. हेच या संस्थेच्या व्यवस्थापन मंडळाचे ध्येय आहे. ही दमदार वाटचाल अशीच सुरू राहो, हीच शुभेच्छा. धन्यवाद.